ShivKranti TV news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti TV Dinbandhu news. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्याहत्तर शून्य एक.
सत्यशोधकांचे अंतरंग क्रमशः एक्क्याऐंशी. यांच्याकडून इसवी सन एकोणीसशे एक्क्याण्णव साली डी लिट पदवी देण्याचा निर्णय झाला. मात्र राणा चव्हाणांना ही पदवी प्रत्यक्षात विद्यापीठाकडून दिली गेली नाही. दीनबंधू, सुबोधपत्रिका, राष्ट्रवीर, विजयी मराठा, लोकमित्र, लोकराज्य, संग्राम, समाज प्रबोधन, नवभारत, अस्मितादर्श, पुरोगामी सत्यशोधक, मराठा जागृती आदी नियतकालिके आणि अनेक मान्यवर दैनिकांच्या दिवाळी अंकांमधून त्यांनी विपुल लेखन केलं. सुलभ संस्कार लग्नविधी एकोणीसशे शेहेचाळीस, सार्वजनिक सत्यधर्म प्रसार एकोणीसशे शेहेचाळीस, सत्यशोधक ज्योतिराव फुले एकोणीसशे बावन्न, महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांच्या काही आठवणी एकोणीसशे पंच्याहत्तर, महाराष्ट्र आणि मराठे आदी मौलिक ग्रंथांचं लेखन राणांनी केलं. तसेच राणा चव्हाण निवडक वाङ्मय एकोणीसशे शहाऐंशी, संपादक मोनी ठोके, राणा चव्हाण विचारदर्शन एकोणीसशे सत्त्याऐंशी, संपादक शरदचंद्र चव्हाण, कर्मवीर भाऊराव पाटील शोध आणि बोध एकोणीसशे सत्त्याऐंशी, संपादक मोनी ठोके आदी संशोधकांनी त्यांच्या साहित्याचं संपादन केलं आहे. या व्यतिरिक्त राणा चव्हाणांचे वाङ्मय त्यांचे चिरंजीव रमेश चव्हाण व राणांची सून वैशाली चव्हाण राणा चव्हाण प्रतिष्ठानच्या विद्यमाने टप्प्याटप्प्यानं प्रकाशित करीत आहेत. शब्द मोजके, सरळ, आशयपूर्ण आणि छोटी छोटी वाक्ये हे राणांच्या लेखणीचं धन होय. अतिरेकी शब्दांना थारा न देता संयमी शब्दांवर हुकूमत गाजवून आशययुक्त लेखन करणं हे राणांच्या लेखणीचं सामर्थ्य होय. सामाजिक पुरोगामी चळवळीची भली थोरली वाङ्मयीन बखर लिहिणारा हा बहुजन लेखक तसा बहुजन समाज आणि सरकार दरबारी उपेक्षितच राहिला. हयातभर इहवादाशी नाळ जोडून आणि सत्याची कास न सोडणाऱ्या या सत्यशोधक लेखक विचारवंताचे दिनांक दहा एप्रिल एकोणीसशे त्र्याण्णव रोजी पुणे येथील रत्ना रुग्णालयात वयाच्या एकोणऐंशीव्या वर्षी दुपारी अल्पशा आजारानं निधन झालं. संदर्भ परिवर्तनाची क्षितिजे, संपादक डॉक्टर एस एस भोसले, पुरोगामी सत्यशोधक अंक जाफे मार्च एकोणीसशे त्र्याण्णव, कार्यकारी संपादक डॉक्टर बाबा आढाव, महात्मा फुले यांचे नवदर्शन एक तौलनिक अभ्यास, संपादक रमेश चव्हाण. चव्हाण हरिभाऊ लक्ष्मण, जन्म नऊ एप्रिल एकोणीसशे छत्तीस. हरिभाऊ लक्ष्मण चव्हाण हे परळी वैजनाथ, जिल्हा बीड येथील रहिवासी असून ते बीड जिल्हा सत्यशोधक शाखेचे उपाध्यक्ष आहेत. हरिभाऊ चव्हाण हे सेवानिवृत्त शिक्षक असून अधूनमधून लेखन करीत असतात. गीता सत्यदर्शन हा त्यांचा वैदिक परंपरेला छेद देणारा ग्रंथ प्रकाशनाच्या मार्गावर आहे. त्यांनी आपल्या एक कनिष्ठ मुलाचं यशवंतचं लग्न सत्यशोधक विवाह मते मंगळवार अकरा डिसेंबर दोन हजार एक रोजी लावलं. गणपतराव बळवंतराव चव्हाण सुमारे जन्म एकोणीसशे दहा, मृत्यू डिसेंबर एकोणीसशे सत्तेचाळीस. गणपतराव बळवंतराव चव्हाण हे महाराष्ट्राचे थोरले साहेब तथा देशाचे माजी उपपंतप्रधान यशवंतराव चव्हाण यांचे ज्येष्ठ बंधू असून त्यांचा सुमारे एकोणीसशे दहा सालचा असावा. वडील बळवंतरावांच्या निधनानंतर एकोणीसशे सतरा आई विठाबाईंसह चव्हाण परिवार कराड येथील डुबल आळीत वास्तव्यास आला. या समयास याच आळीत एक ज्येष्ठ सत्यशोधक भाऊसाहेब कळंबे सत्यशोधक चळवळीत कार्यरत होते. ते शिक्षकाचा कैवारी पत्र या सुमारास कराड येथून प्रसिद्ध करीत असत. साहजिकच या चळवळीकडे गणपतराव चव्हाण आकर्षित झाले. डुबल आळीतील बाळनाथबुवांचा मठ हा सत्यशोधकी कार्याचा केंद्रबिंदू होता. या मठात गणपतरावांवर कुमारवयातच सत्यशोधकी संस्कार झाले. पुढे एक वाडा भाड्यानं घेऊन भाऊसाहेब कळंबे यांनी विजयाश्रम बनवी बालविला. या विजयाश्रमाचे ते गणपतराव चव्हाण हे क्रियाशील सदस्य होते. याच दरम्यान कुमार यशवंतराव गणपतरावांना सत्यशोधक चळवळीच्या अनुषंगानं अनेक प्रश्न.